बाळा, आमचा संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचू दे. ह्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि तुझ्या मनातील भक्ती कमेंटमध्ये लिह. आमची कृपा कायम राहील बाळा. जीवन म्हणजे नदी, वळण नसतील तर पाणी वाहणार कसं? तसंच अडचणी नसतील तर माणूस वाढणार कसा? तू म्हणतोस माझ्याच वाट्याला एवढ्या समस्या का? तर ऐक, नीट ऐक. ज्याच्या मनात ताकद असते त्यालाच देव परीक्षा देतो. हवेत तरंगणाऱ्या ढगांना कधीच इतिहास नसतो, पण वादळाशी झुंजणाऱ्या पर्वतांना इतिहास असतो. तू रडतोस की देव माझ्याकडे बघत नाही. अरे बाळा, जेव्हा शिक्षक परीक्षा घेतात तेव्हा ते विद्यार्थ्यांना बोलत नाहीत. म्हणजेच जेव्हा तू संघर्षात असतोस तेव्हाच आम्ही तुझ्या सर्वात जवळ असतो. आज तू तुटलास, पण लक्षात ठेव, जेव्हा बांधायला मोठं घर असतं तेव्हा पाया खोल खणावा लागतो. दुःख हीच तुझी मजबूती खोदत आहेत. समस्या म्हणजे शिक्षा नाही, त्या तर आमचा संदेश आहे. जसं वर जाताना पायऱ्या त्रास देतात, पण त्या वर घेऊन जातात. तू स्वतःला कमी लेखतोस, पण आम्ही तुला ओळखतो. तू खूप मोठा झालास तर लोक टाळ्या वाजवतील, पण आम्ही म्हणू आमचं बाळ जिंकतंय. कधी कधी वाटतं सगळं संपलं, पण बाळा कधीही विसरू नको, राखेतूनच तर गरुड उडतो आणि अंधारानंतरच सूर्य उगवतो. रड, पण थांबू नको. पड, पण उठणं विसरू नको. हार, पण हार मानू नको. खूप लोक तुझ्यावर हसतील, पण जेव्हा यश मिळेल तेव्हा त्यांचाच चेहरा खाली होईल. ज्यांनी तुला कमी समजलं त्यांच्यासमोर तूच उभा राहशील आणि मी म्हणेन, बघा हा माझा भक्त, कधी पडला, कधी जखमी झाला, पण थांबला नाही. तुझी प्रार्थना आम्ही ऐकतोय, पण योग्य वेळीच फळ देतो. कारण देव उशीर करतो, पण अन्याय कधीच करत नाही. बाळा, समस्या आली की घाबरू नको. ती म्हणजे आमची खूण की आम्ही तुझ्यासोबत उभे आहोत. डोळे पुस, छाती ताण आणि मनात एकच आवाज ठेव, Swami Samarth माझ्या पाठीशी आहेत. बाळा, आयुष्य कधी सोपं नसतं, पण धैर्य असलं की संकटं लहान पडतात. जिथे भीती संपते तिथे आमची कृपा सुरू होते. म्हणून रडू नको, थांबू नको, स्वतःवरचा विश्वास कधी सोडू नको. तुला काय मिळालं यापेक्षा तू काय बनलास हे महत्त्वाचं. ही शिकवण इतरांपर्यंत पोहोचू दे बाळा. चॅनलला सबस्क्राईब कर, कमेंटमध्ये लिह Swami Samarth माझ्या पाठीशी आहेत आणि लक्षात ठेव, आम्ही आहोत तुझ्यासोबत, तुझ्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक पावलात. अक्कलकोट Swami Samarth.